नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. State common entrance test cell अंतर्गत घेण्यात येणारी महाराष्ट्र लॉ CET परीक्षा. विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर कारणमीमांसा यामध्ये अतिशय महत्त्वाचे टॉपिक आपण परीक्षेच्या दृष्टीने घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, फौजदारी कायद्याअंतर्गत येणारे बरेचसे सेक्शन आपण मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्येही काही सेक्शनची माहिती आणि त्या खालील उदाहरणांचा आपण प्रॅक्टिस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सरावासाठी महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहोत. लॉ CET परीक्षेकरता परिपूर्ण तयारी करण्यासाठी मराठी भाषेमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहे. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, लॉ CET 2024 करता आम्ही एक कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. त्याची माहिती आपण स्क्रीनवर पाहू शकता आणि स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लेक्चर आजच्या सुरू करूया. यामध्ये अब्रू नुकसानी कलम 499 या अंतर्गत येणारं कायदेशीर तत्व, एखादी व्यक्ती बोललेल्या किंवा लेखी शब्दाद्वारे किंवा खुनाद्वारे किंवा दृश्य हावभावाद्वारे दुसऱ्या व्यक्तीवर ठपका ठेवणारा विधाने करतो किंवा ती प्रसिद्ध करतो, यामध्ये त्या व्यक्तीचा उद्देश दुसऱ्या व्यक्तीच्या लौकिकास बाधा यावा असा असेल, त्यावेळेस ठपका ठेवणाऱ्या व्यक्तीने अब्रू नुकसानीचा गुन्हा केला असे म्हटले जाते. हे कायदेशीर तत्व आहे. आता यावर आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, त्याला आपण वस्तुस्थिती असं संबोधतो. एका वर्तमानपत्राच्या संपादकाने आपल्या वर्तमानपत्रात एका नेत्याची भ्रष्टाचाराची बातमी प्रकाशित केली. त्या भ्रष्टाचाराशी त्या नेत्याचा दुरूनही संबंध नव्हता. याकरता चार पर्याय दिले आहेत. हे कृत्य अब्रू नुकसानी ठरणार नाही, त्या नेत्याच्या प्रतिष्ठेला धक्का लागल्यामुळे अब्रू नुकसानी ठरू शकते, वर्तमानपत्राचे बातम्या प्रकाशित करणे हे काम असते आणि वरीलपैकी काही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, त्या नेत्याच्या प्रतिष्ठेला धक्का लागल्यामुळे अब्रू नुकसानी ठरू शकते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कायदेशीर तत्वाच्या आधारे पर्यायामधील जो योग्य पर्याय आपल्याला वाटत असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण द्यायचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, लॉ CETच्या परीक्षेच्या दृष्टीने अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यामुळे परीक्षेच्या अगोदर या प्रश्नांचा सराव करणं महत्त्वाचं ठरतं. आता यानंतर भारतीय दंड संहिता यामध्ये चोरी कलम 378 याकरता आपल्यासमोर अशा प्रकारचं कायदेशीर तत्व दिलेलं आहे. जंगम मालमत्ता नसलेली एखादी वस्तू भूमीशी संलग्न असेपर्यंत चोरीची विषय वस्तू नसते.
पण ती भूमीपासून अप्रामाणिकपणे घेऊन जाण्याच्या उद्देशाने विलग करण्यात आली की लगेच चोरीची विषयवस्तू होऊ शकते. ज्या कृतीमुळे विलगीकरण होईल त्यायोगे घडणारी स्थानभ्रष्टता ही चोरी असू शकेल. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता अशा प्रकारची वस्तुस्थिती दिलेली आहे. शामरावने रामरावच्या दारातील बैल पहाटे दावणीतून सोडला व काही अंतरावर नेऊन टेम्पोमध्ये भरला. तिथून त्याने बैल बाजारात नेऊन तो विकला. तर यामध्ये चार पर्याय आहेत. हे कृत्य चोरीचा गुन्हा ठरणार नाही. शामरावने उद्देश प्रामाणिकपणेचा नव्हता. हे कृत्य चोरीचा गुन्हा ठरेल आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हे कृत्य चोरीचा गुन्हा ठरेल, कारण शामरावने बैल पहाटे दावणीतून सोडून बैल बाजारातून नेऊन तो विकलेला आहे. म्हणजे येथे कृती पूर्ण झालेली आहे आणि शामरावने रामरावचा बैल चोरलेला आहे आणि बैल बाजारात जाऊन तो विकून त्याचे पैसे घेतलेले आहेत. कायदेशीर तत्व, गुन्हा करण्यासाठी केलेली तयारी हा गुन्हा ठरू शकत नाही. गुन्हा करण्यासाठी केलेली तयारी संपल्यानंतर तो गुन्हा करण्याच्या उद्देशाने पुढील केलेले कृत्य हे गुन्हा मानले जाते. यामध्ये सिच्युएशन अशी आहे, अमोलला सागरची हत्या करायची होती, त्यासाठी अमोलने बाजारातून काडतुसे आणली. अमोलने गुन्हा केला काय? पर्याय क्रमांक ए आहे नाही, कारण त्याने सागरची हत्या केली नाही. पर्याय क्रमांक बी आहे होय, कारण त्याने तयारीपेक्षा जास्त काही केले आहे. पर्याय क्रमांक सी नाही, कारण त्याने फक्त तयारी केली होती. आणि पर्याय क्रमांक डी आहे नाही, कारण सागर मेला नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नाही, कारण त्याने फक्त तयारी केली होती. आता कायदेशीर तत्व काय सांगतं? गुन्हा करण्यासाठी केलेली तयारी हा गुन्हा ठरू शकत नाही. म्हणजे जर समजा अमोलने सागरची हत्या केली असती तर तो गुन्हा ठरला असता, परंतु गुन्हा करण्यासाठी केलेली तयारी संपल्यानंतर तो गुन्हा करण्याच्या उद्देशाने पुढील केलेले कृत्य हे गुन्हा मानले जाते. म्हणजे जर समजा अमोलने सागरला जर गोळी मारली असती, म्हणजे ते कृत्य पूर्ण झालं असतं, त्यावेळेस ते गुन्हा ठरतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे नाही, कारण त्याने फक्त तयारी केली होती. या प्रश्नामध्ये आपल्याला खोडसाळपणा यावर एक कायदेशीर तत्व दिलेलं आहे. यामध्ये कोणत्याही व्यक्तीला गैरहानी किंवा नुकसान पोहोचवण्याच्या उद्देशाने किंवा पोहोचवण्यास आपण कारण होण्यास संभव असल्याची जाणीव असताना जो कोणी कोणत्याही मालमत्तेचा नाश घडवून आणतो तेव्हा तो आगळीक करतो, खोडसाळपणा करतो, असं कायद्याचं तत्व सांगतं. तर यामध्ये दुसरं कायदा तत्व असं आहे, आगळीकचा म्हणजे खोडसाळपणाचा अपराध घडण्याच्या बाबतीत अपराध्याने क्षती पोहोचलेल्या किंवा नष्ट केलेल्या मालमत्तेच्या मालकास हानी किंवा नुकसान पोहोचवण्याचा अपराध याचा उद्देश असावयास पाहिजे.
तर याकरता कंडिशन दिलेली आहे. शामराव आपल्या शेतात जनावरे चारायला नेत असताना दुसऱ्याच्या शेतातून जातो, त्यावेळेस तो जनावरांच्या खूप मागे असतो, त्याची जनावरे इतरांची पिके खात खात पुढे जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे, शामरावने कोणती आगळीक केली नाही कारण त्याची जनावरे स्वतःहून पीक खातात. पर्याय क्रमांक बी आहे, शामरावने कोणती आगळीक केली नाही कारण जनावरे थोडेसे पीक खाल्ल्याने नुकसान होत नाही. शामरावने आगळीक केली कारण त्याला स्वतःच्या जनावरांच्या पाठीमागे राहून ती दबावता आली असती. शामरावने कोणती आगळीक केली नाही कारण तो वाटेने जात होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शामरावने आगळीक केली कारण त्याला स्वतःच्या जनावरांच्या पाठीमागे राहून ती दाबवता आली असती. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला कायद्याचं तत्व असं सांगतो की खोडसाळपणाचा अपराध घडण्याच्या बाबतीत अपराध्याने क्षती पोचलेल्या किंवा नष्ट केलेल्या मालमत्तेच्या मालकास हानी किंवा नुकसान पोहोचवण्याचा अपराध या उद्देशाने असावायच पाहिजे. म्हणजे शामरावने काय केलं की दुसऱ्याच्या शेतामध्ये जनावरे चारत असताना तो जनावरांना दबावत नव्हता किंवा हाकलत नव्हता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्वाला अनुसरूनच आणि परिस्थितीला अनुसरून आपल्याला प्रश्नाची उत्तरं शोधता आली पाहिजे. आता यानंतरचा प्रश्न आहे फसवणूक, चिटिंग. तर विद्यार्थी मित्रांनो, फसवणूक, चिटिंग IPC कलम 415 मध्ये याची व्याख्या दिलेली आहे. याकरता कायदेशीर तत्व असं आहे, अप्रामाणिकपणे तथ्य लपवून ठेवणं म्हणजे फसवणूक करणे होय. जो कोणी कोणत्याही व्यक्तीची दिशाभूल करून त्याप्रमाणे फसवल्या गेलेल्या व्यक्तीला एखाद्या इसमाकडे एखादी मालमत्ता सुपूर्त करण्यात किंवा एखाद्या इसमाने एखादी मालमत्ता ठेवून घ्यावी ह्या गोष्टीला संमती देण्यास अप्रामाणिकपणे प्रवृत्त करतो तेव्हा फसवणूक होते. याकरता सिच्युएशन आहे, आशिष हा 2000 रुपयांची एक वस्तू ऑनलाईन मागवतो आणि पेमेंट पद्धत कॅश ऑन डिलिव्हरी टाकतो. दिलेल्या पत्त्यावर डिलिव्हरी बॉय आशिषला वस्तू पोच करण्यासाठी येतो, पण त्या दिवशी भरपूर डिलिव्हरी करायची असल्यामुळे आशिषकडून पेमेंट घेण्यास तो विसरतो. ही गोष्ट आशिषला माहीत असते. आशिष हा फसवणुकीचा दोषी आहे काय? विद्यार्थी मित्रांनो, याकरता पहिला पर्याय आहे, आशिष हा दोषी नाही कारण डिलिव्हरी बॉयने पेमेंट करून घेतले नव्हते. आशिष हा दोषी आहे कारण वस्तूचा मोबदला देणे गरजेचे होते. त्यांचा पर्याय क्रमांक 3 आहे, आशिष हा दोषी नाही कारण त्याला पेमेंट करायचे लक्षात नव्हते. आणि पर्याय क्रमांक 4 आहे, आशिष हा दोषी नाही कारण चूक डिलिव्हरी बॉयची होती. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आशिष हा दोषी आहे कारण वस्तूचा मोबदला देणे गरजेचे होते. तर विद्यार्थी मित्रांनो, अप्रामाणिकपणे तथ्य लपून ठेवणे म्हणजे फसवणूक होय, बरोबर की नाही? म्हणजे आशिषला माहीत होतं की आपल्याला आपण घेतलेल्या वस्तूचा मोबदला देणं कंपल्सरी आहे, गरजेचं आहे, त्यामुळे त्याने अप्रामाणिकपणे पेमेंट केलेलं नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये फसवणूक म्हणजे चिटिंग कलम 415 अंतर्गत अशा प्रकारे आपल्याला व्याख्या सांगता येईल. भारतीय दंड संहिता कलम 405 फौजदारी विश्वासघात. तर याकरता कायदेशीर तत्व असं आहे, जर एखादी व्यक्ती कोणत्याही प्रकारे स्वतःकडे मालमत्ता किंवा तिच्यावरील कसली हुकूमत विश्वासाने सोपवत आलेली असताना त्या मालमत्तेचा अपहार करतो तेव्हा फौजदारी पात्र विश्वासघात होतो. त्यानंतर 2 आहे, जर कोणी अप्रामाणिकपणे कोणत्याही चल मिळकतीचा अपहार करतो किंवा स्वतःच्या फायद्यासाठी वापरतो तेव्हा फौजदारी विश्वासघात होय. वस्तुस्थिती काय आहे? मधुकर नयनाचा न्यायालयीन पालक असताना त्याने नयनाची मालमत्ता नयनाच्या परस्पर विकली व खरेदी खतावर तिच्या सह्या करून घेतल्या. याकरता पर्याय क्रमांक ए आहे, मधुकर हा फौजदारी अपराधाचा दोषी नाही, मधुकर हा चोरीचा दोषी आहे, मधुकर हा मालमत्तेच्या फौजदारी विश्वासघाताचा दोषी आहे आणि मधुकर हा चोरीचा दोषी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे 4 पर्याय दिले आहेत. यामध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मधुकर हा मालमत्तेचा फौजदारी विश्वासघात करण्याचा दोषी आहे. कायदेशीर तत्व काय सांगतं? जो कोणी अप्रामाणिकपणे कोणत्याही चल मिळकतीचा अपहार करतो किंवा स्वतःच्या फायद्यासाठी वापरतो तेव्हा फौजदारी विश्वासघात होतो. नयनाचा मधुकर हा लीगल गार्डियन म्हणजे न्यायालयीन पालक, परंतु मधुकरने त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी नयनाची खरेदी खतावर सह्या घेतल्या. अशा प्रकारे त्याने नयनाला फसवलेला आहे. म्हणून जर एखादा व्यक्ती कोणत्याही प्रकारे स्वतःकडे मालमत्ता त्याच्याकडे सोपवण्यात आलेली असेल विश्वासाने आणि त्या मालमत्तेचा तो जर अपहार करत असेल तर तो फौजदारी पात्र विश्वासघात होतो. अशा प्रकारे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मधुकर हा मालमत्तेचा फौजदारी विश्वासघाताचा दोषी आहे. यामध्ये आहे खाजगी बचाव, स्वसंरक्षणाचा हक्क, भारतीय दंड संहिता कलम 96 मध्ये याची व्याख्या दिलेली आहे. याकरता कायदेशीर तत्व असं आहे, खाजगीरित्या बचाव करण्याचा हक्क बजावण्यासाठी केलेली कोणतीही गोष्ट गुन्हा होत नाही. यामध्ये 2 नंबर आहे, स्वतः किंवा स्वतःच्या मिळकतीचे संरक्षण करण्यासाठी वापरलेल्या स्वरक्षणाचा हक्काचा बचाव हा योग्य व प्रमाणात असला पाहिजे. आता वस्तुस्थिती अशी आहे, अविरुद्ध एक जमाव त्याला मारण्यासाठी धावून आला होता. त्यावेळी अला स्वतःच्या रक्षणार्थ बंदुकीचा वापर करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे अने आपल्या खोलीतील बंदूक काढली आणि जमावाच्या दिशेने रोखून धरली व चाप ओढला. यामध्ये जमावातील एक व्यक्ती ठार झाला. आता यामध्ये 4 पर्याय असे आहेत, अने एका व्यक्तीला ठार केल्यामुळे तो खुनाचा दोषी ठरेल. पर्याय क्रमांक बी आहे, स्वतःच्या रक्षणार्थ बंदुकीचा वापर केल्यामुळे तो खुनाचा दोषी ठरणार नाही.
आणि पर्याय क्रमांक सी आहे, जमाव अ वर चालून गेला असला तरी अ ने बंदुकीचा वापर करावयास नको होते. आणि पर्याय क्रमांक डी आहे, वरीलपैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्वतःच्या रक्षणार्थ बंदुकीचा वापर केल्यामुळे तो गुन्हा खुनाचा ठरत नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, खाजगीरित्या बचाव करण्याचा हक्क बजावण्यासाठी केलेली कोणतीही गोष्ट गुन्हा होत नाही आणि स्वतःच्या मिळकतीचे संरक्षण करण्यासाठी वापरलेल्या संरक्षणाचा हक्काचा बचाव हा योग्य प्रमाणात पाहिजे. अपराधिक त्रास कलम 506 अंतर्गत याची व्याख्या सांगितलेली आहे. कायदेशीर तत्व काय सांगतं? जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला शारीरिक दुखापत करण्याची धमकी देऊन किंवा भीती घालून, मग ती दुखापत शारीरिक असो, मानसिक असो अथवा आर्थिक असो, मालमत्तेविषयी किंवा प्रतिष्ठेच्या संबंधी असो, त्याच्या स्वतःच्या संबंधी किंवा त्याच्या प्रिय असणाऱ्या व्यक्तीला इजा करण्याची भीती घालून त्याच्याकडून असे एखादे कार्य करून घेतो की इतर कोणत्याही परिस्थितीत त्या व्यक्तीने ते कार्य केले नसते. आता याकरता वस्तुस्थिती अशी दिलेली आहे. अने एका तरुण मुलीचे काही अनैतिक प्रकारचे फोटो घेतले व तिच्या वडिलांना पत्राने कळवले की मला जर त्यांनी कबूल केलेले पैसे दिले नाही तर अ चे फोटो वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करेल. या वस्तुस्थितीकरता चार पर्याय दिले आहेत. अने मुलीच्या वडिलांना अपराधिक त्रास दिला, अने मुलीच्या वडिलांना अपराधिक त्रास दिला नाही, अने मुलीच्या वडिलांना मनात भीती निर्माण केली आणि वरीलपैकी काही नाही. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अने मुलीच्या वडिलांना अपराधिक त्रास दिला. म्हणजे अने काय केलं, मुलीच्या वडिलांना ब्लॅकमेल केलं आणि ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे प्रयत्न केले, म्हणून तो गुन्हेगार ठरेल कलम 506 अंतर्गत. अशा प्रकारे फसवणूक करणे हा गुन्हा आहे. कायदेशीर तत्व फूस देणे, प्रोत्साहन देणे, चिथावणी देणे किंवा मदत करणे या सर्व शब्दांचा अर्थ म्हणजे एखादे कृत्य करण्यास अथवा न करण्यास सहाय्य करणे किंवा मदत करणे, एखाद्या व्यक्तीस एखादा गुन्हा करण्यास प्रोत्साहन देणे किंवा मदत करणे. आता यामध्ये एक कंडिशन अशी आहे, एका खटल्यात आरोपींनी एका स्त्रीला जी आत्महत्या करण्यास तयार झाली होती तिला सांगितले की तिने जर रामनामाचा जप करीत नदीमध्ये उडी घेतली तर ती सती होईल. आरोपी तिच्या पाठोपाठ राम राम म्हणत नदीकाठीपर्यंत गेले. त्या स्त्रीने नदीमध्ये उडी घेतली व ती त्यामध्ये मरण पावली. आता पर्याय क्रमांक ए आहे, आरोपीने त्या स्त्रीला आत्महत्येला उत्तेजित केलं नाही. पर्याय क्रमांक बी आहे, आरोपीने त्या स्त्रीला आत्महत्येला उत्तेजित केले. पर्याय क्रमांक 3 आहे, त्या स्त्रीला या सर्व गोष्टीची कल्पना होती. आणि पर्याय क्रमांक डी आहे, वरीलपैकी काही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आरोपीने त्या स्त्रीला आत्महत्येला उत्तेजित केले. कलम 306 अंतर्गत फूस देणे, प्रोत्साहन देणे, चिथावणी देणे, मदत करणे या सर्व शब्दांचा अर्थ म्हणजे एखादे कृत्य करण्यास अथवा न करण्यास सहाय्य करणे, एखाद्या व्यक्तीस एखादा गुन्हा करण्यास प्रोत्साहित करणे किंवा त्याला हेल्प करणे असं होतं. म्हणून कलम 306 अंतर्गत आरोपीने त्या स्त्रीला आत्महत्येला उत्तेजित केले असे आपल्याला इथे सांगता येईल. आता अपराधिक बल, कायदेशीर तत्व काय सांगतं? जी व्यक्ती अपराध करण्यासाठी अशी गोष्ट करते की ज्या वापरामुळे ज्या व्यक्तीवर बलप्रयोग केले आहेत त्या व्यक्तीला भय आणि हानी नष्ट होते. एखादी व्यक्तीवर त्याची संमती नसताना अशा आशयाच्या बळाचा वापर केला जात असेल तेव्हा त्या व्यक्तीने अपराधिक बलाचा वापर केला असे म्हटले जाते. वस्तुस्थिती अशी आहे, अ हा स्नान करीत असतो, ब हा अस्नान करीत असताना त्याच्या आंघोळीच्या पाण्यात उकळते गरम पाणी टाकतो. यामध्ये पर्याय क्रमांक ए आहे, ब ने अपराधिक बल प्रयोग केला आहे, ब ने अपराधिक बल प्रयोग केला नाही, ब ने पाण्यात पहिल्यांदा हात टाकून पाहायला हवे होते. आणि पर्याय क्रमांक डी आहे, उकळते पाणी अंगावर जरी घेतले तरी अ ला जखम किंवा हानी झाली नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ब ने अपराधिक बल प्रयोग केला आहे. आता यानंतर पुढचा प्रश्न आहे खोटा दस्तऐवज. ज्यावेळी एखादी व्यक्ती एखादा खोटा बनावट दस्तऐवज किंवा त्याचा काही भाग अशा हेतूने तयार करते की ज्याजोगे एखाद्या विशिष्ट व्यक्तीला किंवा समाजाला काही प्रकारची इजा होईल, त्या तयार झालेल्या खोट्या दस्तऐवजाच्या आधारे काही मालमत्तेचा अफरातफर करता येईल किंवा अफरातफर होऊ शकेल तेव्हा तो गुन्हा ठरतो. सिच्युएशन अशी आहे, निखिल हा विजयच्या ऑफिसमध्ये कामाला होता. त्याने विजयच्या परवानगीशिवाय एका चेकवर विजय जशी सही करतो तशी सही केली व तो चेक बँकेत वाटवला आणि पैसे मिळवले. पर्याय क्रमांक ए आहे, निखिलने विजयच्या चेकवर खोटी सही केली असली तरी त्याला गुन्हेगार मानता येणार नाही. पर्याय क्रमांक बी आहे, निखिलने चेकवर सही केली कारण एका पार्टीला तो चेक द्यायचा होता. पर्याय क्रमांक सी आहे, निखिलने चेकवर खोटी सही करून गुन्हा केला आणि वरीलपैकी काही नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, निखिलने चेकवर खोटी सही करून गुन्हा केला आहे, कारण एखादी व्यक्ती खोटा बनाव दस्त किंवा त्याचा काही भाग अशा हेतूने तयार करते की ज्या जोगे एखाद्या विशिष्ट व्यक्तीला काही प्रकारची इजा होईल, त्या तयार झालेल्या खोट्या दस्तऐवजाच्या आधारे मालमत्तेचा अफरातफर होईल, म्हणजे इथे पैशांची अफरातफर झालेली आहे, तेव्हा तो क्राईम ठरतो. अशा प्रकारे निखिलने चेकवर खोटी सही करून गुन्हा केला आहे.
आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण फौजदारी कायदा याची संपूर्ण माहिती पाहिली. त्याचबरोबर फौजदारी कायद्याअंतर्गत येणाऱ्या कलमांचा आपण अभ्यास केला. या प्रकरणांमध्ये कशा प्रकारे आपल्याला सिच्युएशन दिलेली असते आणि त्यावर आपल्याला कायद्याचं तत्त्व बसवावं लागतं आणि योग्य प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, CETच्या परीक्षेच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. यामध्ये दिलेल्या पर्यायाचा फॉर्मॅटप्रमाणेच प्रश्न विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत आणि CETच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची माहिती आम्ही येथे सांगणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.